शहर गुन्हे शाखेने प्रशांतनगर येथील एका प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या कारगिल क्रीडा मनोरंजन क्लबवर मोठी कारवाई करत सुरू असलेला अवैध जुगार धंदा उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईमध्ये क्लबचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह एकूण 15 जणांना ताब्यात घेण्यात आले असून 1,43,000चा किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मात्र मागील अनेक महिन्यांपासून हा जुगार अड्डा सुरू असताना कारवाई इतकी उशिरा का झाली, यावर आता अमरावतीकरमध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
amravati शहरातील प्रशांत नगर भागातील कौशल्या सदन येथे असलेल्या कारगिल क्रीडा व मनोरंजन क्लबमध्ये अवैध जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांना 23 ऑक्टोबर रोजी मिळाली. माहिती मिळताच क्षणाचाही विलंब न करता गुन्हे शाखेच्या पथकाने या क्लबवर धाड टाकली. या कारवाई दरम्यान क्लबचे अध्यक्ष 78 वर्षीय रमेशचंद्र मारोतराव गारोडे आणि उपाध्यक्ष 47 वर्षीय अरविंद हिरामन मनवर हे 15 अन्य सभासदांसह जुगार खेळताना रंगेहात पकडले गेले. पोलिसांनी जुगाराच्या अड्ड्यावरून नगदी 59,500 रुपये आणि जुगाराचे साहित्य मिळून एकूण 1,43,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये maharashtra जुगार प्रतिबंधक कायदा कलम 4 व 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. मात्र ही कारवाई तब्बल 2 ते 3 तास चालली. गेल्या अनेक महिन्यांपासून हा जुगार अड्डा दिवसा ढवळ्या सुरू होता असे नागरिक बोलत आहेत. मग इतक्या प्रतिष्ठित ठिकाणी आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर चालणाऱ्या या अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी पोलिसांना एवढा उशीर का लागला? या उशिरा झालेल्या कारवाईबद्दल आता नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. या प्रकरणामागे काही राजकीय किंवा अन्य दबाव होता का, याची ही चौकशी व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.